नमस्कार. साईला खूपच पश्चाताप झालेला असतो. साई खूपच चिडचिड करत असतो. साई स्वतःशीच म्हणत असतो, मी खूपच फसवलंय आणि काही झालं तरी हे फसवणं चुकीचं आहे आणि या गोष्टीसाठी मी कधीच कोणालाही माफ करणार नाही, मी स्वतःलाही माफ करणार नाही. म्हणून साई लगेच मुकादमांच्या घरी आलेला असतो. त्यावेळेला पार्वती आजीने दरवाजा खोललेला असतो. साई मोठ्याने बोलतो, अक्षय कुठे आहे? अक्षयला प्लीज लवकरात लवकर बोलवा. तेव्हा लगेच पार्वती आजी बोलते, अरे काय झालं, असं का बोलतोयस? तेव्हा लगेच साई बोलतो, तुमच्या घरात जी आहे ना ती माही आहे, माही. खरं तर ती रमा नाही, माझा पूर्णपणे विश्वास आहे. तेव्हा मात्र पार्वती आजी साईला बोलते, आत्ताच्या आत्ता इथून निघून जा आणि काहीही सांगण्यासाठी यायची गरज नाही. आमच्या घरात जी आहे ना ती आमची रमाच आहे, बाकी कोणी नाही. हे ऐकून मात्र साईला खूपच राग आलेला असतो. साई पार्वती आजीला जोरात ढकलतो आणि अक्षयला हाक मारतो, अक्षय, अक्षय बाहेर ये. तेव्हा अक्षय बाहेर आलेला असतो. अक्षय बाहेर आल्यानंतर अक्षय साईला बघून विचारतो, साई अरे काय झालं, बोल ना. साई तू असा अचानक. तेवढ्यात मात्र तिथे माहीसुद्धा आलेली असते आणि माही स्वतःशीच बोलते, हा का इथे आला असेल? नक्कीच याला काहीतरी डाऊट आला असेल म्हणूनच हा इथे आला असेल. आता जर का याला डाऊट आला म्हणजे झालंच, हा आता अक्षयला सगळं काही सांगणार. तेवढ्यात माई पुढे होते आणि म्हणते, साई काय झालं? साई तुम्ही कसला विचार करताय, तुम्ही असं का वागताय? त्यावेळेला लगेच साई बोलतो, काही नाही, खरं तर मला तुला एक गोष्ट सांगायची आहे, प्लीज माझ्यावरती विश्वास ठेव. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, कोणती गोष्ट? त्यावेळेला लगेच रमा बोलते, म्हणजेच माही, कोणती नाही, खरं तर साईचा काहीतरी गोंधळ झालाय. साई चला आपण बाहेर जाऊन बोलूया. तेव्हा मात्र साई कसलाच विचार न करता माहीच्या उलट्या हाताची सनसनीत कानाखाली देतो आणि माहीला बोलतो, गप्पा बस. अरे तुझ्यासारख्या किती ढोंगी बायका बघितल्या असतील, पण त्या ढोंगी बायकांना कसं सरळ आणायचं ना ते मला माहिती आहे. एक नंबरची ढोंगी आहेस ढोंगी, नाटकं करतेस आणि मला फसवलंस. अक्षय अरे ही तुझी रमा नाही तर ही माही आहे, माही. हे ऐकून मात्र अक्षयच्या पायाखालची जमीनच सरकते. त्यावेळेला पार्वती आजी साईला धक्के मारून घराबाहेर काढण्याचा प्रयत्न करते. त्यावेळेला मात्र पार्वती आजीला साई जोरात ढकलून देतो आणि म्हणतो, गप्प बसा. खरं तर अक्षय तुला माहिती आहे का, या सर्व प्रकरणामध्ये तुझ्या आजीचा सुद्धा हात आहे. खरं तर मला याच गोष्टीचा त्रास होतोय. तू असं का वागतोयस, प्लीज समजून घे ना, तुझं वागणं खरंच चुकीचं आहे. त्यावेळेला मात्र साई खूपच चिडलेला असतो आणि साईला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला अक्षय म्हणतो, साई अरे तू स्वतःहून येऊन सांगितलंस ना की ही माझी रमा आहे म्हणून. त्यावेळेला लगेच साई म्हणतो, हो मी स्वतःहून येऊन सांगितलं होतं.
पण कितीही काही झालं तरीसुद्धा ही माझी रमा नाही. खरं सांगायचं तर ही माईच आहे, ही माझी मैत्रीण नाही. तेव्हा मात्र अक्षयला खूप मोठा धक्का बसतो. त्यावेळेला अक्षय बोलतो, खरं खरं सांग तू कोण आहेस? तेवढ्यात तिथे रमा येते आणि रमा अक्षयला बोलते, तुम्ही तुमच्या रमाला ओळखू शकत नाही का? मुळात खरं तर तुमचं हे वागणं चुकीचंच आहे आणि खरं सांगायचं तर मला तुमच्या ह्या वागण्याचा खूप त्रास व्हायला लागलाय आणि मला तुमचं हे वागणं अजिबात पटत नाही. खरं सांगायचं तर जरा तरी विचार करायचा ना तुमच्या या वागण्याचा. पण खरं सांगायचं तर तुम्ही सुधारूच शकत नाही आणि कधीच सुधारणार सुद्धा नाही. तेव्हा मात्र खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच अक्षय बोलतो, एक मिनिट, मलाच कळत नाही तुमचं नक्की काय चाललंय ते आणि मला तुमच्या वागण्याचा खूप त्रास होतोय, त्रास. आणि कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुम्हाला माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र अक्षय खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला अक्षय बोलतो, म्हणजे तू माझी रमा नाहीस तर तू माहीच आहेस आणि तू आम्हाला फसवत होतीस. त्यावेळेला लगेच अक्षय बोलतो, साई तुला जर का हे सर्व माहिती होतं तर तू माझ्याशी बोलायचं होतंस. त्यावेळेला साई बोलतो, हे बघ अक्षय, जेव्हा मला कळालं की मी चुकीचा निर्णय घेतलाय तेव्हा मात्र मी तुझ्या जवळ आलो आणि तुझ्या जवळ येऊन सगळं काही सत्य काढलं. खरं सांगायचं तर यामध्ये तुझी पार्वती आजीसुद्धा सामील आहे आणि मला याच गोष्टीचा त्रास होतोय. प्लीज माझ्यावरती विश्वास ठेव अक्षय. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, विश्वास आणि तुझ्यावरती? साई मलाच कळत नाही की कुणावरती आता विश्वास ठेवायचा तो. त्यावेळेला पार्वती आजी बोलते, तू माझ्यावरती विश्वास ठेव, तुला कळतंय का? तू माझ्यावरती जर का विश्वास ठेवलास ना तर बरं होईल. त्यावेळेला मात्र मीरा बोलते, पुरे करा. खरं सांगायचं तर आता मला तुमचीच गोष्टच कळत नाही. रमाचं हे बोलणं ऐकून पार्वती आजी खूपच चिडते आणि ती मोठ्याने बोलते, तू आमच्या घरात का आलीस? आत्ताच्या आता चालती पड. तेव्हा मोठ्यानी रमा बोलते, पुरे करा पार्वती आजी, पुरे करा. प्रत्येक वेळेला तुमच्या प्रत्येक गोष्टीवरती मी विश्वास ठेवणार नाही आणि मी तुमच्या मनात येईल तसं वागणार सुद्धा नाही. खरं सांगायचं तर तुम्ही असं कसं काय वागता तेच मला कळत नाही. तेव्हा लगेच पार्वती आजी बोलते, अक्षय अरे विश्वास ठेव, ही मुलगी खोटं बोलतीये, खोटं. अक्षय, अरे तू जर का या मुलीवरती विश्वास ठेवलास तर सगळंच संपलं. अक्षय, तू माझ्यावरती विश्वास ठेव. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, पुरे झालं, मला खरंच कळत नाही, पण मी आता मात्र परीक्षा घेणार. तेव्हा साई बोलतो, अक्षय, परीक्षा घ्यायची सुद्धा गरज नाही, माझंच चुकलंय. खरं सांगायचं तर एक नंबरची खोटारडी बाई आहे ही. अरे हिने गोड बोलून मला मॅनेज केलं आणि हिने या घरात शिरलं. खरं तर रमा अडाणी म्हणून तुझ्या आजीला नको, पण तुझी आजी ज्या पद्धतीने रमाशी वागते ना ती पद्धत मात्र चुकीची आहे आणि त्यासाठी मी तिला कधीच माफ करणार नाही. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, एक मिनिट साई, तू काय बोलतोयस? त्यावेळेला लगेच साई बोलतो, मी जे काही बोलतोय ना ते खरंच बोलतोय, प्लीज माझ्यावरती विश्वास ठेव. तेव्हा मात्र अक्षय खूपच चिडलेला असतो. अक्षय जोरात माहीला घराबाहेर ढकलतो आणि म्हणतो, नाही विश्वास माझा तुझ्यावरती, खोटारडी निघालीस तू. विश्वास ठेवला होता तुझ्यावरती, पण काय केलंस, विश्वासघात केलास तू. आता मात्र मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही, आणि तुला माफ करण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. तेव्हा मात्र माही खूपच चिडते आणि ती मोठ्याने बोलते, पुरे झालं, काय चाललंय तुमचं? माझ्यावरती विश्वास ठेवा ना. तुम्ही जर का माझ्यावरती विश्वास ठेवला तर मला बरं वाटेल, पण तुम्ही मात्र माझ्यावरती विश्वासच ठेवत नाही आहात. अरे जरा तरी विचार करा तुमच्या या वागण्याचा. मुळात तुमचं हे वागणंच मला पटत नाही आणि खरं सांगायचं तर तुमच्या या वागण्याचा मला त्रास होतोय, त्रास. मुळात तुमचं हे वागणंच चुकीचं आहे. त्यावेळेला मात्र माही खूपच चिडलेली असते. माही मोठ्याने बोलते, अक्षय पुरे, काय चाललंय तुमचं अक्षय? तुम्ही माझा अपमान करताय या मुलीसाठी. अक्षय, मला तुमच्याकडून ही अपेक्षाच नव्हती. त्यावेळेला अक्षय बोलतो, हो, माझ्याकडून ही अपेक्षा नव्हती. अगं मला सुद्धा तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती, पण तरीसुद्धा तू खोटारडेपणा केलासच ना, तरीसुद्धा तू माझ्याशी खोटी वागलीसच ना. आता मात्र मी तुला माफ करणार नाही. आता मात्र तुला सगळ्याच प्रश्नांची उत्तरं द्यावी लागतील, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. नाही ना तुला धडा शिकवला तर मी नावाचा अक्षय नाही. माझ्या रमापासून मला वेगळं करण्याचा प्रयत्न केलास, माझ्या रमापासून. माझी रमा माझ्यासाठी काय आहे हे तुला अजून माहितीसुद्धा नाही. मुळात तू कधी त्याचा विचारच करू शकत नाहीस माही, आणि यासाठी तर मी तुला माफ करणारच नाही. तेव्हा मात्र माही खूपच चिडलेली असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर साईमुळे रमाला तिची योग्य ती जागा मिळेल का आणि अक्षय रमाला रमा म्हणून स्वीकारेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.